Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्याप्रमाणेच सध्या ब्लाउजेसमध्येही नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. पूर्वी साडीवर फक्त साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेतले जायचे. ब्लाउजेसमध्ये फारसे पर्याय उपलब्ध नव्हते. पण आता फॅशननुसार cotton, silk, Banarasi, Paithani, lycra, georgette, organza अशा अनेक फॅब्रिकमध्ये रेडीमेड ब्लाउजेस उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे आता स्त्रिया प्रत्येक साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाउजेस घालणेच पसंत करतात. आणि अशा ब्लाउजेसमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा फायदा म्हणजे बऱ्याचशा साड्यासोबत असे ब्लाऊज मिक्स मॅच करून वापरता येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या दोन रेडीमेड ब्लाउजेसचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे कॉटन स्ट्रेचेबल फॅब्रिकचे फॉईल वर्कचे ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. राऊंड शेपमध्ये हे ब्लाऊज असून एल्बो स्लीव्ज पॅटर्नमध्ये आहेत. डेली वेअर, ऑफिस वेअर साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्यामुळे कोणत्याही साईजच्या महिलांना अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात. यामध्ये डिझायनर, फॉईल वर्कचे असे वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. डेली स्मार्ट सुंदर दिसण्यासाठी डेली वेअर साड्यांवर बऱ्याच जणी या अशा प्रकारचे ब्लाऊज वापरताना दिसून येतात. डेली वेअर कॅज्युअल साड्यांवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. या ब्लाऊजची किंमत चारशे रुपये आहे. सध्या अशा प्रकारचे बनारसी सिल्क फॅब्रिकचे हेवी डिझायनर वर्कचे ब्लाऊज देखील खूप फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज कटवर्कचा असून व्हीनेकमध्ये असल्याने आणखीनच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतो. हा ब्लाऊज फुल वर्कमध्ये पाहायला मिळतो. जवळजवळ प्रत्येक साडीवर मॅच होणारा अशा पॅटर्नचा एकतरी ब्लाऊज तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायला हवा. प्लेन साडी असो, डिझायनर असो, काठपदर, पैठणी अशा सर्व साड्यांवर हा ब्लाऊज परफेक्टली मॅच होतो आणि खूप सुरेख आणि सुंदर दिसतो. पारंपरिक साड्यांना मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही असे व्हीनेक पॅटर्नचे फॅन्सी बनारसी सिल्कचे ब्लाऊज ट्राय करू शकता. प्लेन साडीवर तर असे डिझायनर ब्लाऊज खूपच उठून दिसतात आणि डिझायनर साड्यांवर देखील असे ब्लाऊज अगदी परफेक्ट मॅच होतात. सर्व साड्यांवर मॅच होणारे गोल्डन, पिंक, ग्रीन असे बनारसी सिल्कचे ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. या ब्लाऊजची किंमत सहाशे रुपये आहे.